भाजपच्या आमच्या मंडळीला बोलवल्यानंतर सुद्धा आमची भाजपची मंडळी इथं आली नाही आम्ही खासदारकी करता स्मिता ताई वाघ नव्हत्या उमेदवार आम्ही उमेदवार होतो आम्ही मी आपा सगळे आणि हे आम्ही हे सांगायचो की स्मिता ताई खासदार होणार नाहीये नरेंद्र दामोदर मोदी हे पंतप्रधान होणार आहे आणि त्यांच्या करता मत द्यायचा हा जोगवा आम्ही मागितला माझ्या मतदारसंघामध्ये त्रेसष्ट हजार मताचं लीड दिलाय आपण संघामध्ये लीड दिलाय आणि सांगायचा अर्थ असाच आहे की आज भाजपच्या आमच्या मंडळीला बोलवल्यानंतर सुद्धा आमची भाजपची मंडळी आली नाही त्याच्यावर आम्ही मार्ग काढू विनंती करू कारण की त्यावेळेस ते नवरदेव वाले आम्ही नवरदेव वाले होते ते नवरीवाले होते आता आम्ही नवरीवाले त्यामुळे निश्चितपणाने भडगाव आणि पाचोराच्या शिवसैनिकांना आणि शेतकऱ्यांना धन्यवाद देतो या कार्यक्रमाचं भाजपचे सर्व जिल्ह्यातील आमदार असतील मंत्री असतील आम्ही निमंत्रण दिलेलं होतो आपण त्या ठिकाणी भाषणामध्ये खंत देखील व्यक्त केलेली आहे त्या ठिकाणी एकही एकही जण या ठिकाणी उपस्थित नव्हतो निश्चितपणाने मी या भाषणातही बोललेलो आहे आणि मी वरिष्ठांकडे या गोष्टी मांडणार आहे की युतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये जेणेकरून जसा विपरीत परिणाम पूर्ण महाराष्ट्रावर होईल आणि मला तरी असं वाटतं की उद्याच्या दिवशी कॅबिनेट आहे आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील यांच्यापर्यंत ही आम्ही माहिती देणार आहोत की जेणेकरून लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे आपण एक संघ राहून निवडणुका लढण्यानंतर काय परिणाम होतो देशाचा वारा इकडे तिकडे असताना सुद्धा ना आपण एक संघ असल्यामुळे दोघं सीट आपल्या लोकसभेच्या निवडून येऊ शकल्या तसं जर आपण एक संघ राहिलो तर जळगाव जिल्ह्यामध्ये अकराशे अकरा आमदार आपले निवडून आम येऊ शकतात त्याच्यामुळे आपल्यामध्ये फूट असणं हे आपल्याकरता नुकसानीचं या ठिकाणी चित्र आहे असं मला सांगावं असं वाटतं उमेदवार आयात करू मात्र गुलाबराव पाटील सभेच अरे मी तर मी ते मी पहिलेच बोललो होतो बाबा किती आयात करणार आहे आणि मी तयार आहे मी जसं किशोर आप्पा लंगोट बांधून तयार आहे तसं मी मी अंगाला तेल लावून तयार आहे चल